असं आहे की गेले 11 वर्ष पंतप्रधान narendramodi भारताचे प्राईम मिनिस्टर म्हणून राज्यकारभार बघतायत आणि यामुळे भारताची जी सुरक्षा व्यवस्था आहे अत्यंत मजबूत झालेली आहे. आणि याच्यामध्ये 3-4 मोठे आपल्याला मुद्दे घेता येतील. एक तर पहिले आत्मनिर्भर भारत, म्हणजे आपली पहिले 70% जी शस्त्र होती ही परदेशातनं यायची, आता 70% ही भारतात बनतायत. ॲम्युनिशन पूर्णपणे आता भारतात बनते आहे. आणि एवढंच नाही तर आपण आता मोठ्या प्रमाणामध्ये आपली शस्त्र आणि दारुगोळा इतर देशांना आपण निर्यात करतो आहे. तर यामुळे काय होतं, जितके आपण जास्त शस्त्र बनवतो त्यामुळे शस्त्र आणि दारुगोळा याची किंमत कमी होते आणि याचा भारताला सुद्धा फायदा होतो. तर आत्मनिर्भर भारत हे एक मोठं यश आहे आणि या यशाचं सर्वात जे चांगलं एक्झाम्पल म्हणजे ऑपरेशन सिंदूरमध्ये जो आपल्याला विजय मिळाला, त्या विजयामध्ये ब्रह्मोस मिसाईल ज्या भारतीय बनावटीचं आहे त्याचं मोठं काम होतं. आकाशतीर नावाचं जी अँटी एअरक्राफ्ट डिफेन्स सिस्टीम आहे त्याचं काम खूप चांगलं होतं. आपली जी स्वदेशी बनावटीची जी अँटी एअरक्राफ्ट डिफेन्स सिस्टीम आहे त्यांनी पण खूप चांगलं काम केलं होतं. जे ड्रोन्स ज्यांनी याच्यात काम केलं ते पण सगळे भारतीय बनावटीचे होते. आणि याच्याशिवाय ॲम्युनिशन ही सगळी भारतात बनल्यामुळे त्याचा खूपच चांगला वापर आपल्याला ऑपरेशन सिंदूरमध्ये करता आला. तर आत्मनिर्भर भारत हा एक मोठा भाग झाला. याच्याशिवाय दुसरं जे आहे ते म्हणजे त्यांनी पुष्कळ संस्थात्मक बदल केले. त्याच्यामध्ये एक तर चीफ ऑफ डिफेन्स स्टाफ हे पद जाहीर करणं, तर त्याच्यामुळे आता तिन्ही दलं आर्मी, नेव्ही, एअरफोर्समधलं जे कोऑर्डिनेशन आहे हे खूप चांगलं झालेलं आहे. दुसरं इंटिग्रेटेड थिएटर कमांड्स, म्हणजे एकत्रित कमांड. आता पहिले एअरफोर्सचे कमांड वेगळे होते, नेव्हीचे वेगळे होते, आर्मीचे वेगळे होते, ते आता एकत्रित येत आहेत. तर त्याच्यामुळे जी कोऑर्डिनेशन नावाचा प्रकार आहे तो अजून चांगला होत आहे. आणि याच्याशिवाय जो अजून एक मुद्दा जो आहे, मी बंद करतो,
बोललेलो आहे.
मी तुमच्याशी बोलतो एका TV इंटरव्ह्यूमध्ये बोलतो मी, मला कापावं लागेल. मी कशावरती होतो?
याच्याशिवाय जो त्यांनी chief army staff स्थापन.
Chief of defence staff हे पद जाहीर त्यांनी तयार केलं, तर त्याच्यामुळे आता पुष्कळ कोऑर्डिनेशन चांगलं झालेलं आहे. जे ट्राय सर्व्हिस कमांड तयार झालेले आहेत त्याच्यामुळे खूप चांगलं झालेलं आहे. आणि याच्याशिवाय अजून जो एक महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे आपल्या सीमेवरती जे इन्फ्रास्ट्रक्चर हे खूपच छान झालेलं आहे. म्हणजे जसं की पहिले आपले रस्ते भारत चीन सीमेपासून जवळजवळ कुठे 90 किलोमीटर, कुठे 100 किलोमीटर मागे होते. आपण भारत चीन सीमेवरती रस्ते बांधण्याकरता घाबरवायचं, परंतु जर तुम्हाला लष्कराची हरकत चांगली करायची असेल, त्यांना दारुगोळा नीट पोचवायचा असेल, तर रस्ते सीमेपर्यंत जाणं अत्यंत महत्त्वाचं आहे आणि ते आता प्रचंड प्रमाणामध्ये त्याच्यात इम्प्रूव्हमेंट झालेली आहे. म्हणजे हा रस्ते किती चांगले झालेले आहेत, लडाखमध्ये असो की काश्मीरमध्ये असो की ईशान्य भारतामध्ये असो की भारत चीन सीमेवरती असो, हा एक वेगळाच विषय होईल. परंतु यामुळे लष्कराची लढण्याची क्षमता ही प्रचंड वाढते, हे आपल्याला लक्षात यायला पाहिजे. तर हे सगळे जे विविध प्रकार झालेले आहे त्याच्यामुळे भारतीय सैन्य दलाची क्षमता ही अत्यंत वाढलेली आहे. आणि याचं शेवटी परिणाम काय होतो? याचा परिणाम अगदी सरळ आणि सिंपल आहे. काश्मीर मधला जो दहशतवाद आहे हा आता ऑल टाईम लोवरती आहे, म्हणजे तिथल्या जवळजवळ आपण त्याचं कंबरडं मोडलेलं आहे. दुसरं, ईशान्य भारतातली बंडखोरी ही जवळजवळ संपलेली आहे, इन्क्लुडिंग मणिपूर. याच्याशिवाय भारत पाकिस्तान म्हणजे पाकिस्तानचे जे बॉम्बस्फोट वगैरे व्हायचे तो प्रकारसुद्धा आता पूर्णपणे थांबलेला आहे. आणि याच्याशिवाय चीनची जी दादागिरी चालायची भारत चीन सीमेवरती ती आता जवळजवळ संपलेली आहे. तर म्हणजे Atmanirbhar Bharat, integrated theatre command, CDS हे सगळ्या ज्या सुधारणा झाल्या या सगळ्यामुळे सैन्याचं मनोबल चांगलं झाल्यामुळे आता आपली देशाची जी बाह्य सुरक्षा आहे पाकिस्तानच्या बाबतीत, चीनच्या बाबतीत ही अतिशय उत्तम झालेली आहे. आणि आता हे देश भारताच्या विरोधात काहीतरी उलटंसुलटं काम करण्याच्या पूर्वी ॲटलिस्ट 10 वेळा तरी विचार करतील. ही सगळी पंतप्रधान narendramodi हे सगळं त्यांच्यामुळे झालं, कारण हे जे नेतृत्व होतं हे त्यांनी प्रोव्हाइड केलेलं होतं. आणि लक्षात असावं की ज्यावेळेला आपण ऑपरेशन सिंदूरमध्ये पाकिस्तानच्या आत हल्ला केला तर त्यावेळेला खास तर त्यांच्या नेतृत्वाची आपल्याला दाद द्यावी लागेल, कारण याच्या आधी आपण पाकिस्तानच्या आत हल्ला करायला घाबरायचं, कारण आपले एक्सपर्ट सांगायचा प्रयत्न करायचे की पाकिस्तानकडे न्यूक्लिअर बॉम्ब्स आहेत, म्हणजे अणुबॉम्ब आहेत, आणि आपण जर त्यांच्यावरती हल्ला केला तर ते आपल्या विरुद्ध अणुबॉम्ब वापरतील. परंतु अशा या पाकिस्तानच्या धमक्यांना न घाबरता आपण आक्रमक हल्ले पूर्ण पाकिस्तानच्या आत केले आणि त्यांचं खूप नुकसान केलं, हे सुद्धा त्यांच्या नेतृत्वामुळे झालं. तर थोडक्यात सांगायचं म्हणजे पंतप्रधान narendramodi यांनी जे नेतृत्व देशाला दिलेलं आहे, सैन्याला दिलेलं आहे, तर त्याच्यामुळे आपली सुरक्षा व्यवस्था ही अत्यंत उत्तम बनलेली आहे, याविषयी काहीही शंका नको.